मेडिकल
मेडिकलचे वेगळे म्हणतात ते.
ये
परत आमची गमत अशी आहे का मुळात आपला पेशंट एवढे.
नमस्कार दादा.
काय नाव आहे सांगा.
नमस्कार.
काय आपलं काय नाव?
अ, शशिकांत सीताराम पारधी.
काय झालं नेमकं?
अ, आमचे पेशंट इथं सुधाकर बबन पारधी म्हणून आहेत, त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला होता. तर इथं खैरे सरांच्या इथं आमचे पेशंट ॲडमिट आहे दहा बारा दिवस. सूरज मा सूरज भाऊंच्या माध्यमातून आम्हाला आरोग्यासंदर्भात अ, बरीचशी मदत झाली. बिलही आमचं त्यांनी व्यवस्थित कमी करून दिलं आहे आणि त्यांचं वेळोवेळी आम्हाला असं सहकार्य राहतं. ठाकर स समाज अतिशय मागासलेला असतो. सूरज भाऊंच्या माध्यमातून आम्हाला त्यांच्या सूरज भाऊंच्या माध्यमातून आम्हाला असं त्यांची खूप मदत होती.
किती दिवस ॲडमिट होते?
ते पेशंट जवळजवळ बारा दिवस ॲडमिट आहे या ठिकाणी.
बारा दिवस.
हो.
काय झालं होतं नेमकं?
पॅरालिसिसचा अटॅक आलेला आहे अ, आणि त्यांच्या मेंदूमध्ये थोडासा रक्तस्राव झालेला होता.
पॅरालिसिस.
मी सांगतो.
भाऊ, आपण काय सांगत?
खरं तर आमचे सहकारी शशीभाऊ पारधी या सगळ्या आमच्या सहकार्याने मला फोन केला. खरं तर आपला हा ठाकर समाज आहे, हा ज्यावेळेस त्या ठिकाणी कष्ट करू त्यावेळेस खरं तर हातावरचं पोट आणि बिचारे सगळे आमचे सहकारी असेल लोक शेतात जाऊन त्या ठिकाणी काम करतात आणि अशा प्रसंगात खरं तर अशा प्रसंगात नाही उभं राहायचं मग कधी उभं राहायचं. बिचाऱ्यांकडे आज बिल भरायला खरं तर पैसे नव्हते. त्यांचं पॅरालिसिस हे आमचे दादा आहे, त्यांचे बंधू सुधाकर पारधी
यांचे बंधू चंद्रकांत बबन पारधी.
पारधी तर यांचे ते बंधू आणि ह्या पेशंटला खरं तर जो पॅरालिसिस झाला होता ते सात आठ दिवसापासून इथं ॲडमिट आहे. आमच्या या सगळ्या ठाकर समाजातील माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी खरं तर मला फोन केला आणि तातडीने मी या ठिकाणी आलो. सरांचं पण त्या ठिकाणी विनंती केली आणि सरांचं पण खरं तर खैरे सरांचं फार त्या ठिकाणी आम्हाला कायम वेळोवेळी त्या ठिकाणी सहकार्य लाभतं. मी खैरे सरांच्या मनापासून खरं तर धन्यवाद देतो. सरांनी पण तत्काळ आमची विनंती ऐकली, कारण ज खरोखर ह्या खरं तर आमच्या या लोकांची परिस्थिती हातावरचं पोट असल्यामुळं सरांना आम्ही तशी विनवणी केली, सर की तुम्ही आम्हाला थोडं बिलात त्या ठिकाणी सहकार्य करा. सरांनी लगेच तत्काळ ते मान्य केलं आणि योजनेमधून खरं तर योजनेमधून पण त्यांना त्या ठिकाणी सहकार्य करण्यात आलेलं आहे. आणि असं वेळोवेळी खरं तर आपला आदिवासी समाज असेल, हे सगळे आदिवासी समाज सगळे आपले ही सर्वसामान्य कुटुंबातील सगळे लोक अशा वेळेस मला नक्की हक्काने फोन फोन करत असतात. हॉस्पिटलचा प्रसंग असो, पोलीस स्टेशनचा असो किंवा कुठलाही अन्य प्रसंग असो, मला वेळोवेळी या ठिकाणी या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांचा त्या ठिकाणी फोन येत असतो आणि वेळोवेळी त्या ठिकाणी धावून जायचं काम आम्ही त्या ठिकाणी करतो.